अध्यक्ष महोदय, एक अतिशय सार्वजनिक महत्त्वाची बाब आपल्या आणि आपल्या माध्यमातून या सर्व सभागृहाच्या निदर्शनास आणू इच्छितो. 4 वर्षाच्या पूर्वी मुंबईमध्ये एका महिलेवर अत्याचार झाल्यानंतर आपण या सभागृहाने त्याची अतिशय गंभीर अशी नोंद घेतलेली होती आणि त्याच्यानंतर या अशा घटना अनेक ठिकाणी घडतात. त्या घटना घडल्यानंतर पीडितेला तातडीनं न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी आपण या सभागृहामध्ये शक्तिविधेयक मांडलं होतं आणि ते शक्तिविधेयक आपल्या जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे पण गेलं होतं. जॉईंट सिलेक्ट कमिटीने विचारविनिमय करून ते शक्तिविधेयक पुन्हा सभागृहामध्ये आपण मंजूर केलं, एकमताने मंजूर केलं आणि नंतर आपण ते शक्तिविधेयक पुढच्या प्रोसिजरसाठी माननीय राष्ट्रपतीजींच्या मान्यतेस्तव पाठवलं. काही दिवसापूर्वी असं निदर्शनास आलेलं आहे की हे शक्तिविधेयक केंद्राने किंवा राष्ट्रपतीजींनी मान्य केलेलं नाही किंवा त्याच्यामध्ये काही सूचना केल्यात का काय मला माहीत नाही, परंतु ते विधेयक नक्की त्याचा फेट काय आता भविष्य काळामध्ये आपण राज्य सरकार म्हणून या विषयाच्या संदर्भात काय निर्णय घेणार आहोत आणि या अशा जिथं जिथं दुर्दैवी घटना घडतात तिथं त्या पीडित महिलांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून, जलद न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून काय उपाययोजना आपण राज्य सरकार करणार आहोत हे जर सभागृहाला कळालं आणि सभागृहाच्या माध्यमातून जर महाराष्ट्रातल्या जनतेला कळालं तर बरं होईल. अशा प्रकारची.